तर नमस्कार मंडळी, मी Vilas Rathod Jalnakar. तर आज नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर आज रानामध्ये सरकी लागवड करायची मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आज ही गाडी चालली आपली रानामध्ये. तर याच्यामध्ये पापड बसली मध्ये, पापड कॅमेरासमोर यायला जरा लाच करते बा. तर ही गाडी चालली आपली आज.
आय बाली
तर हे समजे आवड्यात बाबा बिन ते पाठीमागं खत मित्रांनो, खत न्यायचं पा रानामध्ये. तरी बाबा पापड <laughs> पापड. तर हे समजा बैलासाठी आसूड आणलंय मित्रांनो.
मला आज तो
तर गाडीमध्ये बसलोय आता. इकडे बाबी पाठीमागं पापड. तर आज बाबी बी सरकी लागवड करणार आहे पा. तर निघालोय रानामध्ये. तर ह्या साईडनं
आडू आडू आडू
रस्ता बी खराब आहे पा पुढं
पाटी मेली बापू
गाडी. तर या साईडनं आमच्या पापडीची भाकर राहिली होती दुपारचं. तर पुढून गाडी बैल आलेत पा. भांदास
पाच दस साल
भांदास आलाय पुढून. तर त्या साईडनं लागवड बी चालू आहे मित्रांनो थोडी. ह्या पा भांदास हांडू साईडला घे साईडला. तर याच्यामध्ये खत आणलंय मित्रांनो.
खायला
तर रानामध्ये आलोय पा ह्या साईडनं.
काय मिळेल?
पापडी रे बोकांडी
पाणी धुडावणी शेण पापड. हा.
खत ते रेगाटी चालू आहे पुढं पुढं. तर तर पोत आणलंय मित्रांनो, इथं टेकलाय पा. तर आज वाराही बी भरपूर आहे मित्रांनो. तर त्या साईडनं थांबले ते सकाळून ते पांढरे बैल चलते तिथून आणलंय मित्रांनो. तर ह्या साईडनं चलू लागलंय पा आता. ते रेगाटा कसं सरळ काढावं लागतंय मित्रांनो. हे पहा, काय दोन चार मोडून राहिलेत फक्त, एक दोन. तर इकडं बसलेत बा.
ऐका टाकून फेक
ते पंगा बॅग लावणं चालू आहे आमचं आता. तर हे पहा, त्या साईडनं रेगाटायचं झालंय आमचं आता. तर खत पुढं पुढं टाकून लगेच माग माग लावायचं बा पंगा. पुरती लावणारी पुरती पापड तिकडं बाली बाबी
आप काऊन या भली काढ.
बाबी लावणारे बा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
आय जरा पाठी खायला नाही.
तर चालू झाले मित्रांनो लागवड आता. तर ह्या साईडनं पुरती बाबी युवराज भरपूर माणसं आलेत आज. पंगा बॅग पंगा. मोबाईल ठेवून दे बाबी खाली. हां, तर लावायला एक दोन तीन चार पाच सहा सात माणसं झालेत पा. आणि त्या साईडनं खत पडलंय तर किरण टाकू लागलाय बा पुढे पुढं. त्या साईडनं बी आऊत चालू आहे पायाचं, जेवणाचा आवत चालू आहे. रानामध्ये ह्या टायमाला चांगलं घाऊ घाऊ लागते बा. आपली त्या साईडनं गेलंय बा आता रेगाटनं काढायला. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. कसं हिरवगार परिसर वाटते मित्रांनो आता. जबरदस्त झाड गिडे एकदम हिरवगार झाले पा. तर खत टाकणं चालू आहे मोगड. आणि या साईडनं बसले झाडाखाली. गरमाट बी आहे ना, आणि त्याच्यामुळं हवा बी आहे जरा. पाठीमागं पूर्ती आणि युवराज राहिले दोघं.
आज आबाळ दुपारून निघन बहुतेक, सध्या काही वातावरण नाही पावसाचं. तर लईच रानामध्ये एकदम फ्रेश वातावरण असते मित्रांनो. अर्ध झालंय पा लावायचं, तर आता इंट्रो झाले त्यांना पाणी पिण्यासाठी.
शाळा सुटली.
शाळा सुटली आता आमची पापडाची. तर त्या साईडनं बाबी पा तिकडं मोबाईलच पाहिजे त्याला. तिकडं पाणी
हम्म.
त्या साईडनं लावणं चालू आहे मित्रांनो. आता आपल्यावाली कबड्डी बॅग आहे मित्रांनो, तर त्या साईडनं बसलेत पते, तर बॅग कमी पडले बा. तर ही कबड्डी लावायची पा. आता कबड्डी झाली की नवनीत नवनीत बी आणली बा. तर नवनीत बी चांगलं असते बा. हे पा खत शिकणं चालू आहे मित्रांनो. यांना आता भरपूर भुका लागल्यात वाटतं बहुतेक. पापडीला तर भरपूर भूक लागली बा.
मग गाडी पळत काय वाटतं का आम्ही मोठा गाडी मग.
हा हा पृथ्वीराज भूक लागली का?
हो ना.
हा काय मग बाकी काय तिकडं बाबीच काय चालू आहे?
बाबी
बाबीच आता कबड्डी लावायची काय लावायची ते काही कळत नाही.
काही
नवनीतला आता कबड्डी
नवनीत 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 नवनीत
नवनीत लावतोय आता.
सारखी ती
नवनीत तो कुठं आणलं काय आता? बलीवरला
तमदुई मा बैठा लगा.
कबड्डी राहू नवनीत.
आमची पापडीबाई. तर दुपारचं जेवण चालू आहे मित्रांनो आता. हा पा टरा टरा ती पापड इकडं बघत नाही बा.
मित्रांनो जेवण करा, जेवण करा मित्रांनो.
लावायचं झालंय मित्रांनो, पण हे येळूचं झाड पेटवलं पा मधून आम्ही. तर काही उन्हाळ्यामध्ये तोडलं होतं त्याला, तर ह्या साईडनं लवणलं आहे समजा काळ्या रानामध्येच. तर आता मध्ये मध्ये पेटू लागले पा. समजा वाळलं होतं काही हिरवं होतं. आता पाहू किती जळत ते. तर हवाई बी भरपूर आहे मित्रांनो, त्याच्यामुळं पेटलंय ते. आहे का तर हे रानातलं झालंय आता लावायचं. वड्याच्या पलीकडून गेलेत मित्रांनो आता लावायला. धुपणं निघू लागले वरून, मधून भरपूर वाळलेले आहेत त्याचे, पण आता पेटायला पाहिजे मधून, बहुतेक पेटलंही बी वाटते. तर हे आमच्या घरचे मधून जाळ लावते पण. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. पक्षी थोडं राहिले त्या साईडनं आता. तर इकडं पाण्यासाठी ठेपा केले थोडा, थोडं राहिलं हे कुठं राहिले आता. हे कुठं लावलं की संपलंय मग आता. मग उद्या पाऊ पाऊस बिऊस पडल्यावर. तर आता संपत आलंय मित्रांनो, थोडं राहिलंय पण लावायचं, थोडं काय ते राहिलंय पण तिथं पळाटी जी होती मित्रांनो तर ती पा पेटवली पा आता. आता संपले. आज वातावरण बी नाही मित्रांनो पावसाचं, तर आता स्टॉप करून टाकतोय पा. तर इकडं बाबी गेलंय पाणी आणायला माझ्यासाठी, तर तेच पिऊ लागलंय तिथं. तर पुढचं ब्लॉग मित्रांनो बघा जरा. उठा रे उठा युवराज, उठा उठा, थोडं उठा, थोडं राहिलं आता, थोडं राहिलंय. सरकी संपली का त्याची? ठीक आहे. त्याच्यामध्ये छोटा पिल्लू आहे मित्रांनो पक्षीचं, पाहिजे टाईट झालं बा मतलब. हलू नका त्याला.
छड छड छड.
झोपले आता बिस्ट.
लय छोट आहे ते.
कोण पुरती पाहिलं का?
हम्म सगळं
राहू दे राहू दे, हात लागून लावू नको तिथं.
थोडं होतं तरी बांधले होते तिच्या.
ते पूर आला की वाहून जाणार आहे इथून, तोपर्यंत मोठं होऊन जाईल बहुतेक ते. आली पापड आमची पापड. तर मित्रांनो समजा झालंय लावायचाच, तर निघाले तिकडं त्या पुढं गाडीकडं आपल्या. तर मी टू व्हीलर आणली पा, टू व्हीलरवर जाणार आहे पा. तर निघाली गाडी गावाकडं. पापडी बसली मध्ये, बाबी बाबी बसले मध्ये, त्या साईडनं पापडी, पाठीमागं एवढं सिंग.
आबा चल एवढे आंगे परत. युवराज सिंग, युवराज सिंग, युवराज सिंग.
एवढी मोडका नाही.
<laughs> फॅन लावलंय मध्ये आता, तर गाडी निघणार आहे मित्रांनो आता.
काय कर नाही.
या बा, तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
एवढी कधी कोपरा.
तर मित्रांनो आज सरकी लागवड करायचं कसं ब्लॉग वाटलं मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.